नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं ज्ञानधारावर. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिसेंबर महिन्याचे संपूर्ण चालू घडामोडी या ठिकाणी बघणार आहोत. Miraj GMC आपल्याला माहिती आहे 31 तारखेपासून या ठिकाणी 30 तारखेपासून तुमची जी एक्झाम आहे चालू होत आहे. तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा या चालू घडामोडी ठरणार आहेत. डिसेंबर महिन्याच्या संपूर्ण जेवढ्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत जे की परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, परीक्षेमध्ये याच्यावर प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तर या सर्व चालू घडामोडी आपण अगदी रॅपिड फायर पद्धतीने या ठिकाणी बघणार आहोत. ठीक आहे, याची PDF तुम्हाला टेलिग्राम चॅनलला या ठिकाणी डाउनलोड करायला मिळेल, अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्रामला जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला सर्व या ठिकाणी चालू घडामोडीचे PDF वगैरे अवेलेबल आपण करून देत असतो. तर बघा, सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न असणार आहे आपला, अलीकडेच उत्कृष्ट कामगिरी श्रेणीमध्ये इंडियन ऑफ the year 2025 हा प्रतिष्ठित पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? ठीक आहे, 2025चा इंडियन ऑफ the year हा जो काही पुरस्कार आहे तो कोणाला देण्यात आलेला आहे? तर जय शहा यांना हा देण्यात आलेला आहे. सुरुवातीला जर बघितलं जय शहाबद्दल आपण, तर BCCIचे अध्यक्ष होते, भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्डाचे. आणि त्यानंतर आता जर आपण पाहिलं तर ते ICCचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी कामकाज पाहत आहे, जे की इंटरनॅशनल क्रिकेट कंट्रोल बोर्ड आहे, तर त्याचे सध्या अध्यक्ष आहेत. खूप महत्त्वाचे व्यक्ती आहेत, त्यांच्यावर प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. त्यानंतर बघा, प्रश्न क्रमांक पुढचा आहे, चक्रीवादळ दितवाहाला प्रतिसाद म्हणून भारताने कोणत्या देशात ऑपरेशन सागर बंधू सुरू केले आहे? तर बघा, चक्रीवादळावर प्रश्न तुम्हाला बऱ्याच परीक्षांमध्ये या ठिकाणी विचारले जातात. तर हे जे काही ऑपरेशन आहे हे ऑपरेशन श्रीलंका या देशामध्ये भारताकडून सुरू करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, सागर बंधू नावाचं हे ऑपरेशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. असाही प्रश्न येऊ शकतो आपला की दितवाह चक्रीवादळाला प्रतिसाद मधून भारताने श्रीलंकेमध्ये कोणते ऑपरेशन या ठिकाणी सुरू केलं? तर मग त्या ठिकाणी आपल्याला सागर बंधू नावाचं हे जे काही ऑपरेशन आहे सुरू करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न पुढचा असणार आहे आपला, युनेस्कोच्या जागतिक वारसा दर्जासाठी प्रयत्नशील असलेले सिरपूर कोणत्या राज्यामधील आहे? तर बघा, योग्य उत्तर आहे छत्तीसगड राज्यामधील हे सिरपूर हे जे काही शहर आहे ते असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं, जे की युनेस्कोच्या जागतिक वारसा दर्जासाठी या ठिकाणी प्रयत्न चालू असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले राष्ट्रीय कोरल रीफ संशोधन केंद्र कोठे बांधले जाईल? ते योग्य उत्तर आहे अंदमान या ठिकाणी भारतातील पहिले राष्ट्रीय कोरल रीफ संशोधन केंद्र जे आहे ते बांधलं जाणार आहे अंदमान या ठिकाणी. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, बघा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. डेली ज्या काही चालू घडामोडीचे अपडेट्स असतात, व्हिडिओ असतात, आपण आपल्या चॅनलवर टाकत असतो. सरळ सेवा भरतीची कुठल्याही तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी ते सर्व प्रश्न अत्यंत महत्त्वाचे असतात. सोबत त्याचे PDF पण आपण तुम्हाला अगदी मोफत टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून देत असतो. आणि Miraj GMCची जे काही विद्यार्थी तयारी करत आहात तर तुमच्यासाठी उद्या म्हणजे उद्या 29 तारखेला संध्याकाळी आपल्याला या ठिकाणी जो काही GK आणि GSचा रॅपिड फायर या ठिकाणी आपण प्रश्न कव्हर करणार आहोत, जे तुम्हाला GMC भरतीमध्ये विचारले जातील. तर त्याचा एक आपण 1 ते 2 तासाचा या ठिकाणी व्हिडिओ घेणार आहोत, तो पण तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. त्यासाठी बेल आयकॉनला ऑन करून ठेवा, व्हिडिओ आला की लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, जेणेकरून परीक्षेच्या अगोदर एक चांगली तयारी तुमची त्यामधून होऊन जाणार आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओकडे वळूयात. बघा, पुढचा प्रश्न आहे आपला, दहावीच्या विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेची तयारी करण्यास मदत करण्यासाठी प्रेरणा योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? बघा, ही जी काही प्रेरणा योजना आहे ना, आसाम राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. कशासाठी? तर दहावीच्या विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेची तयारी करण्यास मदत म्हणून. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा आहे, खालीलपैकी कोणते जगातील सर्वात लांब ड्रायव्हरलेस नेटवर्क बनलंय? तर रियाद या शहरामधील जे काही मेट्रो आहे हे सर्वात लांब ड्रायव्हरलेस मेट्रो नेटवर्क बनलेलं आपल्याला पाहायला मिळतं. प्रश्न पुढचा बघणार आहोत, खालीलपैकी कोणते भारतातील पहिले एकात्मिक आर्थिक शहर बनले आहे? तर अमरावती हे जे काही शहर आहे हे पहिले भारतातील एकात्मिक आर्थिक शहर या ठिकाणी बनलेलं पाहायला मिळते. एकूणच जर पाहिलं तर अमरावती हे जे काही शहर आहे हे आंध्र प्रदेश या राज्याची राजधानी आहे. ठीक आहे, हे पण तुम्हाला विचारलं जाईल. आंध्र प्रदेश राज्याची राजधानी आहे. पूर्वी जर आपण पाहिलं तर तेलंगणा आणि आंध्र प्रदेशची सामायिक राजधानी होती अमरावती हे शहर तयार होईपर्यंत. आता जर आपण बघितलं तर आंध्र प्रदेश ही अमरावती ही आंध्र प्रदेशची राजधानी असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि तेलंगणाची हैदराबाद ही राजधानी असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा आहे, नैऋत्य बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या चक्रीवादळाचे नाव दितवाह असे कोणत्या देशाने ठेवले? बघा, याच्यावर पण प्रश्न विचारला जातो की ह्या चक्रीवादळाचं नाव कोणत्या देशाने ठेवलं आहे. तर हे जे काही दितवाह चक्रीवादळ आलं होतं बंगालच्या उपसागरामध्ये, तर यमन या देशाकडून या चक्रीवादळाचं नाव ठेवण्यात आलेलं आहे दितवाह. दितवाह नाव ठेवण्यात आलेलं आहे यमनकडून. ठीक आहे, यमन या देशाकडून. त्यानंतर प्रश्न पुढचा बघणार आहोत, 28 नोव्हेंबर 2025 रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांची कोणती पुण्यतिथी साजरी करण्यात आली? तर 135वी पुण्यतिथी त्यांची साजरी करण्यात आलेली आहे. बघा, IMP करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो हा प्रश्न तुम्हाला 100% परीक्षेमध्ये विचारला जाणार. महात्मा फुले यांचं कार्य जर पाहिलं तर स्त्री शिक्षणासाठी अत्यंत महत्त्वाचं कार्य आहे. बरेचसे त्यांनी शेतकऱ्यांसाठी केलेले उठाव असतील, तर या सर्व गोष्टीमुळे महात्मा फुलेंचं एक महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाचं काम आणि महत्त्वाचे समाजसुधारक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
आणि त्यांची यावर्षी 28 नोव्हेंबरला 135वी जयंती जी आहे ती साजरी करण्यात, पुण्यतिथी जी आहे ती साजरी करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे हा जो प्रश्न आहे व्हेरी इम्पॉर्टंटमध्ये ठेवला तरी पण चालेल. हा प्रश्न नक्की तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा आहे, आशियाई विकास बँकेने कोणत्या राज्यामध्ये ग्रामीण आणि हवामान सुरक्षित रस्त्यांसाठी 400 दशलक्ष डॉलर्स मंजूर केलेले आहेत? तर उत्तर आहे महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे, आशियाई विकास बँक काय करते? आशियाई विकास बँक ही ज्या देशांना कर्जाची आवश्यकता आहे, विकसनशील देश आहेत, त्या देशांना कर्ज पुरवठा करण्याचं काम करते. ठीक आहे, आशिया खंडातील. त्याच्यानंतर बघा पुढचा प्रश्न असणार आहे आपला, 2026-27 साठी आंतरराष्ट्रीय सागरी संघटना परिषदेत सर्वाधिक मतांसह कोणता देश पुन्हा निवडून आलाय? तर भारताची निवड पुन्हा झालेली आहे 2026-27 साठी आंतरराष्ट्रीय सागरी संघटना परिषदेमध्ये. ठीक आहे, सर्वाधिक मतं भारताला पडले, त्याच्यामुळे पुन्हा भारताची निवड जी आहे 2026 आणि 27 या वर्षासाठी झालेली आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न पुढचा आहे, दरवर्षी जागतिक एड्स दिन कधी साजरा केला जातो? तर 1 डिसेंबर हा दरवर्षी एड्स दिन म्हणून साजरा केला जात असतो. प्रश्न पुढचा आहे, जगातील सर्वोत्तम शहरे निर्देशांक 2026 मध्ये कोणत्या भारतीय शहराला सर्वोच्च स्थान देण्यात आले आहे? तर बघा बेंगलुरू या शहराला सर्वोच्च स्थान या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. प्रश्न पुढचं असणार आहे, भारताची नुकतीच कोणत्या वर्षाच्या कालावधीसाठी युनेस्कोच्या कार्यकारी मंडळावर पुन्हा निवड झालेली आहे? 2025 ते 2029 साठी भारताची युनेस्को या संघटनेच्या कार्यकारी मंडळावर पुन्हा एकदा निवड झालेली आहे. बघा युनेस्कोचं या ठिकाणी मुख्यालय पण तुम्हाला बऱ्याच परीक्षेमध्ये विचारलं जातं, तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगायचंय युनेस्कोचं मुख्यालय कोणत्या देशामध्ये आहे. ठीक आहे, कोणत्या ठिकाणी आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न पुढचा असणार आहे, भारत मालदीव द्विपक्षीय सराव एकू वीरेन ची 14वी आवृत्ती जी आहे ती कोणत्या राज्यामध्ये सुरू झाली आहे? तर बघा केरळ या राज्यामध्ये भारत आणि मालदीव दरम्यान जो काही द्विपक्षीय युद्ध सराव आहे तो पार पडलेला आपल्याला बघायला मिळतोय. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, भारतातील कोणते विमानतळ वॉटर पॉझिटिव्ह दर्जा मिळवणारे पहिले विमानतळ बनलेले आहे? तर इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे भारतातील पहिलं या ठिकाणी वॉटर पॉझिटिव्ह दर्जा जो आहे ते मिळवणारं विमानतळ ठरलंय. हे विमानतळ कुठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी हे विमानतळ असलेलं आपल्याला पाहायला मिळतं, आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न पुढचा आहे, मलेशियामध्ये झालेल्या 31व्या सुलतान अझलन शाह कप कोणी जिंकला? तर योग्य उत्तर आहे बेल्जियम या देशाने हा कप जिंकलेला आपल्याला पाहायला मिळतं.
प्रश्न पुढचा असणार आहे, एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक षटकार मारणारा खेळाडू कोण बनला आहे? तर रोहित शर्मा हा एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक जास्त षटकार मारणारा खेळाडू ठरलेला आहे. प्रश्न पुढचा आहे, 2025चा Oxford World of the Year कोणाला घोषित करण्यात आले? तर योग्य उत्तर आहे रेज बॅट याला 2025चा Oxford World of the Year ने सन्मानित करण्यात आलेलं आहे. प्रश्न पुढचा आहे, 31 December 2025 रोजी कोणत्या राज्याने 62वा स्थापना दिन साजरा केलेला आहे? तर नागालँड या राज्याने या ठिकाणी 62वा आपला जो काही स्थापना दिवस आहे साजरा केलेला आहे 2025 मध्ये, 1 December 2025 ला. ठीक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही प्रश्न मी घेतलेले आहेत जे संभाव्य तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात तेच प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. ठीक आहे. हे व्हिडिओ तुम्ही 1-2 वेळेस रिपीट करा, 1-2 वेळेस बघून जावा, जेणेकरून परीक्षेमध्ये गेल्याच्या नंतर कुठलाही याच्यापैकी प्रश्न जर तुम्हाला आला तर तो तुम्हाला त्या ठिकाणी सोडवता येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा असणार आहे आपला 2025चा डॉक्टर पाउलोस मार ग्रेगोरियोस पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर बघा टेसी थॉमस याला सन्मानित करण्यात आलेला आहे. 2025चा डॉक्टर पाउलोस मार ग्रेगोरियोस हा जो काही पुरस्कार आहे त्याला प्रदान करण्यात आलेला आहे. प्रश्न पुढचा आहे, कोलंबियाला हरवून 15वा मणिपूर पोलो आंतरराष्ट्रीय विजेतेपदक कोणी जिंकलं? तर मणिपूरनं जिंकलेलं आहे. भारत ब संघ म्हणून पण त्याला ओळखलं जातं. ठीक आहे. भारत ब संघाने हे जे काही पोलोचं विजेतेपदक आहे ते पटकवलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रश्न पुढचा आहे, वयाच्या 88व्या वर्षी निधन झालेले ब्रिटिश नाटककार टॉम स्टॉपर्ड यांना कोणत्या वर्षी ऑस्कर देण्यात आलेला होता? तर 1999 या वर्षी त्यांना ऑस्कर पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघणार आहोत, 41वा All India Governors Gold Cup 2025 कोणी जिंकला? तर राजस्थान युनायटेडने हा कप जिंकलेला आहे. हा जो कप आहे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचे, तुम्हाला माहिती असेल तर. हा जो खेळ आहे तो हा जो कप आहे तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे याच्यावर पण बऱ्याच परीक्षांमध्ये प्रश्न आपल्याला विचारले जातात. ठीक आहे. स्पर्धांचं नाव दिलं जातं आणि ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे अशा पद्धतीने तुम्हाला विचारलं जातं. तर तुम्हाला हा कप पण कोणत्या या ठिकाणी खेळाशी संबंधित आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आपल्याला. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सरस आजीविका फूड फेस्टिवल 2025 चे उद्घाटन कोठे केलेले आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी त्यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे. प्रश्न पुढचा आहे, कतार ग्रांप्री 2025 कोणी जिंकला? तर मॅक्स व्हर्स्टपेननं या ठिकाणी जिंकलेला आहे.
प्रश्न पुढचा आहे, केंद्रीय अप्रत्यक्ष कर आणि सीमा शुल्क मंडळाचे CBIC चे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, विवेक चतुर्वेदी यांची CBIC चे नवे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. IMP मध्ये ठेवायचे, विचारलं जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आहे, 2025 मध्ये World Male Athlete of the Year म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर आर्मन डुप्लांटिस यांची निवड करण्यात आलेली आहे World Male Athlete of the Year म्हणून 2025 या वर्षासाठी. ठीक आहे. त्यानंतर बघा, प्रश्न पुढचा आहे आपला, भारतातील पहिले खाजगी क्षेत्रातील navigation innovation hub Anant Centre of Excellence for Navigation चे उद्घाटन कोणत्या शहरामध्ये करण्यात आले आहे, ज्याला आपण ACEN म्हणून पण ओळखतो? तर तिरुअनंतपुरम या शहरामध्ये याची स्थापना झालेली आपल्याला पाहायला मिळते, याचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. प्रश्न पुढचा आहे, सीमा सुरक्षा दलाचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर प्रवीण कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे सीमा सुरक्षा दलांच्या. ठीक आहे, हा जो प्रश्न आहे IMP मध्ये ठेवायचा तुम्हाला. महासंचालकांवर प्रश्न विचारला जातो, जसं की भारतीय नौदल प्रमुख असतील, भारतीय हवाई दल प्रमुख असतील, त्यानंतर भारतीय जे काही आर्मी आहे, मिलिटरी आहे, त्यांचे प्रमुख तुम्हाला या ठिकाणी विचारले जातात. तर हे सगळं आपल्याला सैन्य दलाचे प्रमुख पण विचारले जातात, तर हे सगळं आपल्याला बघून जायचंय. सोबतच भारताचे सध्याचे CDS कोण आहेत हे पण तुम्हाला बघून जायचं आहे. ठीक आहे, याच्यावर पण प्रश्न आपल्याला विचारले जात असतात. प्रश्न पुढचा बघणार आहोत, प्रशासन सुधारणासाठी पंतप्रधान कार्यालयाचे नाव काय ठेवले जाईल? तर सेवा तीर्थ हे नाव या ठिकाणी ठेवले जाणार आहे पंतप्रधान कार्यालयाचं. ठीक आहे, त्यानंतर बघा प्रश्न पुढचा आहे, 7वे India International Seaweed Expo and Summit कुठे आयोजित केली जाईल? तर कोची या ठिकाणी इंडिया इंटरनॅशनल सीवीड एक्सपो जे आहे हे आपल्याला कोची या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे. कोची या ठिकाणी याचं आयोजन केलं जाणार आहे. प्रश्न पुढचा आहे बघा, मनाली मकरंद क्षीरसागर यांची गेल्या शतकातील पहिली महिला कुलगुरू म्हणून कोणत्या विद्यापीठाने नियुक्ती केलेली आहे? तर बघा, नागपूर विद्यापीठाची पहिली महिला या ठिकाणी कुलपती कुलगुरू म्हणून या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. योग्य उत्तर आहे नागपूर विद्यापीठाकडून त्यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. नाव लक्षात ठेवायचे आपल्याला, मनाली मकरंद क्षीरसागर यांची गेल्या शतकातील पहिली महिला कुलगुरू आहेत. ठीक आहे, मागच्या 100 वर्षातील पहिल्या महिला कुलगुरू आहेत त्या. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा बघणार आहोत आपण, सीमा सुरक्षा दलाचा कोणता स्थापना दिन 1 डिसेंबर 2025 रोजी साजरा करण्यात आला आहे? तर 61वा हा जो काही स्थापना दिन आहे सीमा सुरक्षा दलाचा तो साजरा करण्यात आलेला आहे 1 डिसेंबर 2025 ला. ठीक आहे, प्रश्न पुढचा आहे आपला, महाराष्ट्राचे नवे पोलीस महासंचालक DGP कोण आहेत? तर सदानंद दाते महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक DGP आहेत. बघा IMP, very very IMP मध्ये ठेवू शकता, विचारला जाऊ शकतो प्रश्न आपल्याला. प्रश्न पुढचा आहे, आता आपण इथून पुढं जे काही पुरस्कार आहेत पुरस्कारावर आधारित या ठिकाणी प्रश्न बघणार आहोत. 74वी मिस युनिव्हर्स 2025 कोण ठरली आहे? तर फातिमा बाज ठरलेली आहे. कोणत्या देशाची आहे? तर मेक्सिको या देशाची ही महिला असलेला आपल्याला पाहायला मिळतं 74वी मिस युनिव्हर्स 2025ची. ठीक आहे. त्यानंतर बघा, इंदिरा गांधी शांती पुरस्कार कोणाला देण्यात आला 2025चा? तर मिशेल बेचलेट यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यानंतर प्रश्न पुढचा आहे, शेव्हेलियर पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे 2025चा, जो की फ्रान्स या देशाकडून दिला जातो? तर थेता थरानी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रश्न पुढचा आहे, बाल साहित्य पुरस्कार हिंदी 2025चा कोणाला देण्यात आलेला आहे? तर सुरील शुक्ला यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. प्रश्न पुढचा आहे, बुकर पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे 2025चा? तर बघा योग्य उत्तर आहे डेव्हिड वोल्ज याला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, हे जे काही पुरस्कार आहेत विद्यार्थी मित्रांनो सर्व 2025चे हे पुरस्कार आहेत जे प्रदान करण्यात आलेले आहेत, जाहीर करण्यात आलेले आहेत 2025 मध्ये, ते पुरस्कार आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यानंतर बघा पुढचा पुरस्कार आहे टेटन शांतता पुरस्कार लाईफ टाईम अचिव्हमेंटसाठी सलमान रश्दी यांना देण्यात आलेला आहे. पुढचा पुरस्कार आहे Personality of the Year Melania Trump यांना देण्यात आलेला आहे. पुढचा पुरस्कार आहे मनोहर पर्रीकर युवा वैज्ञानिक पुरस्कार साई गौतम गोपालकृष्णन यांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, मिस युनिव्हर्स इंडिया 2025 कोण ठरले? तर मनिका विश्वकर्मा ह्या ठरल्या आहेत. मिस वर्ल्ड 2025 कोण ठरलंय? तर ओपल सुधारता चुयेसी ह्या ठरल्या आहेत. त्यानंतर 59वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर विनोद कुमार शुक्ल यांना देण्यात आलेला आहे. त्यानंतर बघा पुढचा पुरस्कार आहे प्रिझकर वास्तुकला पुरस्कार 2025चा कोणाला देण्यात आला? तर लियू जिकायुन यांना देण्यात आलेला आहे. ज्ञानपीठ पुरस्कार हा पण 2025चाच आहे. त्यानंतर पुढचा पुरस्कार आहे PAN अनुवाद 2025 पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे गीतांजली श्री यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा पुरस्कार आहे आपला 43वा लोकमान्य तिलक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर नितीन गडकरी यांना 2025चा 43व्या क्रमांकाचा जो काही तिलक राष्ट्रीय पुरस्कार आहे, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार, तो प्रदान करण्यात आलाय नितीन गडकरी यांना. प्रश्न पुढचा आहे आंतरराष्ट्रीय जैन पुरस्कार 2025 डॉक्टर हिमांशू कुलकर्णी यांना देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे दादासाहेब फाळके पुरस्कार 2025 मोहनलाल यांना देण्यात आलेला आहे, मल्याळम अभिनेते आहेत.
त्यानंतर बघा प्रश्न पुढचा असणार आहे, लता मंगेशकर पुरस्कार 2025 सोनू निगम यांना देण्यात आलेला आहे. तर शास्त्र सामंजस्य पुरस्कार 2025 डॉक्टर अलेक्झांडर स्मिथ यांना देण्यात आलेला आहे. पुढचा पुरस्कार आहे एबेल पुरस्कार 2025 मसाकी काशिवारा यांना देण्यात आलेला आहे. तर आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2025 बानू मुश्ताक यांना प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा पुरस्कार आहे 34वे सरस्वती सन्मान 2024. हा जो काही पुरस्कार आहे 2024चा आहे तो कोणाला देण्यात आलेला आहे? तर भद्रशदास स्वामी यांना प्रदान करण्यात आलेला आहे. ते 34वे व्यक्ती ठरलेले आहे ज्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. हे वरचे काही आपण पुरस्कार जे बघितले विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये पुरस्कारावर एखादा प्रश्न आपल्याला विचारला जातच असतो, त्यामुळे सर्व पुरस्कार आपण जवळपास जे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात आपण ते सर्व या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघणार आहोत आपण, कोणत्या देशातील शास्त्रज्ञांनी जेम्स वेब टेलिस्कोपच्या मदतीने अलकनंदा आकाशगंगा शोधली? ते योग्य उत्तर आहे भारताने. प्रश्न पुढचा आहे, नुकतेच निवृत्त झालेले मोहित शर्मा कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर योग्य उत्तर आहे क्रिकेट या खेळाशी संबंधित होते, फास्ट बॉलर होते, मीडियम फास्ट बॉलर. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, अमृत सांस्कृतिक वारशाच्या संरक्षणासाठी युनेस्कोच्या आंतर सरकारी समितीचे 20वे अधिवेशन कोणत्या शहरामध्ये होणार आहे? तर बघा योग्य उत्तर आहे दिल्ली या शहरामध्ये होणार आहे. प्रश्न पुढचा आहे, भारतीय हवाई दलाच्या निरीक्षण आणि सुरक्षिततेचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर एअर मार्शल तेजबीर सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. महत्त्वाचं आहे, IMP मध्ये ठेवायचे, आपल्याला विचारलं जातं परीक्षेमध्ये. प्रश्न क्रमांक पुढचा आहे, सोनेरी कोल्ह्याच्या वेगाने कमी होत चाललेल्या संख्येला वाचवण्यासाठी कोणत्या राज्यातील तेनकासी जिल्ह्याने गोल्डन कोल्ह्याचा राजदूत नावाचा संवर्धन कार्यक्रम सुरू केलाय? तर तमिळनाडू या राज्याकडून हा जो काही कोल्हा आहे, गोल्डन कोल्हा आहे, तर त्याला वाचवण्यासाठी होणारी संख्या जी आहे त्यांची कमी होत चालली आहे, तर ती संख्या वाढवण्यासाठी गोल्डन कोल्ह्याचा राजदूत नावाचा हा जो काही संशोधन कार्यक्रम आहे तो सुरू केलेला आपल्याला बघायला मिळतोय. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा असणार आहे, प्रेमकुमार यांची कोणत्या राज्याच्या विधानसभेचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर योग्य उत्तर आहे बिहार राज्याचे. त्याच्यानंतर बघा प्रश्न पुढचा आहे, 15व्या आंतरराष्ट्रीय वाळू कला महोत्सवाचे उद्घाटन कोठे झाले? योग्य उत्तर आहे ओडिशा या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा असणार आहे, दार्जिलिंगमध्ये मॅड्रिन संत्र्यांना कोणत्या राज्यातील GI tag देण्यात आलेला आहे? तर पश्चिम बंगाल राज्यातील ह्या मॅड्रिन संत्र्या आहेत ज्यांना GIचा टॅग जो आहे तो प्राप्त झालेला आहे. हा पण प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, त्यामुळे IMP मध्ये ठेवायचं याला पण आपल्याला. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशाने महिलांच्या हत्येला वेगळा गुन्हा म्हणून मान्यता दिली आहे आणि त्यासाठी जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे? तर इटली या देशाने.
प्रश्न पुढचा आहे, ग्लोबल एनर्जी लीडर्स समिट 2025 कोठे आयोजित केले जाईल? तर पुरी या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. पुरी या शहरामध्ये आयोजित केली जाणार आहे. प्रश्न पुढचा आहे, भारतामध्ये कमी जोखीम असलेल्या परदेशी गुंतवणूकदारांना प्रवेश मिळावा यासाठी स्वागत FI कोणी सुरू केले? ते योग्य उत्तर आहे Securities and Exchange Board of इंडियाने या ठिकाणी सुरू केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि बघा, आजचा आपण शेवटचा प्रश्न बघणार आहोत मित्रांनो, की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ज्याला आपण AI म्हणतो, याचा अवलंब करण्यास प्रोत्साहन देण्यासाठी प्रादेशिक आर्टिफिशियल इंटेलिजन्स इम्पॅक्ट कॉन्फरन्स 2025 कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर शिलाँग या ठिकाणी ही जी काही परिषद आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे काही महत्त्वाचे प्रश्न आपण घेतलेले आहेत. आपण पार्ट 1 याला म्हणू शकतो. पुढचा भाग जो आहे तो उद्या आपल्याला या ठिकाणी मिळेल. उर्वरित जे पुढचे प्रश्न आहेत ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. हा जो व्हिडिओ आहे, तुमचे मित्र वगैरे कोणी असतील जे GMC भरतीची तयारी करतात मिरजसाठी, त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत, परीक्षेमध्ये प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. पुढचा भाग पण लगेचच आपण उद्या या ठिकाणी अपलोड करणार आहोत. त्यासाठी चॅनलसोबत कनेक्ट राहा. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला या ठिकाणी चालू करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ आला की लगेचच नोटिफिकेशन त्याचं तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.